नमस्कार, मी धनश्री मणेरीकर आणि तुम्ही पाहताय आजचा फ्रंट पेज. आज आमच्या मीडिया समूहाच्या सर्व वृत्तपत्रांनी कोणत्या महत्त्वाच्या बातम्या त्यांच्या फ्रंट पेजवर छापून आणल्या आहेत त्यावर आपण नजर टाकणार आहोत. त्याचबरोबर त्यावर तपशीलवार चर्चाही करणार आहोत आणि या बातम्यांवर सविस्तर विश्लेषण करण्यासाठी आज आमच्यासोबत आहेत आमचे कन्सल्टिंग एडिटर किशोर नाईक गावकर. किशोर सर, तुमचं स्वागत. तर या चर्चेला सुरुवात करताना वळूयात गोवन वार्ता या मराठी वृत्तपत्राकडे. आपण नेहमीच पाहिलेलं आहे की राज्यात ज्या ज्या ठिकाणी बेकायदेशीर बांधकामं सुरू आहेत त्यावर आता सरकारने कारवाई करण्यासाठी पावलं उचलण्यास सुरुवात केलेली आहे. मग ती कोमुनिदाद जमिनीतील बेकायदेशीर अतिक्रमणं असोत किंवा किनारी भागातील बेकायदा बांधकामं असोत, दोन्ही ठिकाणी सरकार आपल्या बाजूने कारवाई करतंय. तर आजची ही बातमी अशाच बेकायदा बांधकामांसंदर्भात आहे. तर हरमलात बेकायदा बांधकाम करणाऱ्याचे सरपंचपद गेले, चौकशी होईपर्यंत पदावरून हटवले तर पंचायत खात्याची कारवाई. तर त्याला जोडून आणि त्याच विषयाशी कनेक्टेड अजून एक सेकंड लीड बातमी गोवन वार्ताने दिलेली आहे, ती म्हणजे हरमल पंचायतीच्या सचिवांची 13 महिन्यात 10व्यांदा बदली, नवा रुजू होण्यापूर्वीच रजेवर, ग्रामस्थ हैराण. तर या बेकायदा बांधकाम प्रकरणावरून जे हरमलचे सरपंच आहेत त्याचप्रमाणे पंचायत सचिव आहेत, हे दोन्हीही व्यक्ती अडचणीत आलेले आहेत. सर, खूप डिटेल बातमी दिलेली आहे, नक्की हे काय प्रकरण आहे त्याविषयीचे देखील महत्त्वाचे मुद्दे, पॉइंटर्स या बातमीत दिलेले आहेत. तुम्ही काय सांगाल अधिक याविषयी?
धनश्री, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. देव सगळ्यांक बरो दीस दिवं. अत्यंत महत्त्वाची बातमी, मला वाटतं एक्सक्लुझिव्ह अशी बातमी आपल्याला म्हणता येईल, गोवन वार्तानं आपल्या फ्रंट पेजवरती दिलेली आहे आणि लीड आणि सेकंड लीड अशा दोन्ही ज्या बातम्या आहेत त्या इंटरलिंक्ड आहेत, एकमेकाशी संबंधित आहेत. आता हरमल ग्रामपंचायतीमधील बेकायदा बांधकामांचा म्हणजे CRZचं उल्लंघन करून उभारलेल्या बेकायदा बांधकामांचा जो विषय आहे तो गेले महिना दोन महिना हा विषय चर्चेत आहे आणि ज्या पद्धतीनं हायकोर्टानं या विषयावरून सरकारला आणि सगळ्याच संबंधित यंत्रणांना ज्या पद्धतीनं हायकोर्टानं खडसावून काढलं आणि निर्देश देऊन या सगळ्या बेकायदा बांधकामावरती कारवाई करण्याचे निर्देश आणि आदेश दिले, त्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला.
आता एक गोष्ट आपल्या लक्षात घ्यावी लागणार आहे आपल्याला की हरमल ही आपण एक केस स्टडी म्हणून या पंचायतीचा हा विषय धरू, कारण अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पंचायतीमध्ये ज्या पद्धतीनं बेकायदा व्यवहार, बेकायदा प्रकरणं जी सुरू आहेत ती जर आपण बघितली तर स्थानिक स्वराज्य संस्था ज्यांना आपण म्हणतो त्या खरोखरच प्रामाणिकपणे काम करतायत काय? आता एकीकडे विधानसभेत अनेक आमदार पंचायतीवरती आरोप करताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की पंचायतीचे सरपंच, पंचायत मंडळ विकास कामांना अडथळे निर्माण करतात, मग लोकांकडनं पैसे मागतात, परवान्यांसाठी हप्ते घेतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचे लोक आमदारावरती आणि मंत्र्यावरती आरोप करत असतात. अशा पद्धतीचा हा खेळ सुरू आहे. परंतु हरमल पंचायत क्षेत्रात जो काय प्रकार घडलेला आहे तो अत्यंत गंभीर अशा पद्धतीचा प्रकार आहे. ज्या पद्धतीनं सगळे कायदे नियम तुडवून ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी बेकायदा बांधकामं झालेली आहेत, हरमल हा पर्यटन गाव असल्यामुळे आणि अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ठिकाणातले पर्यटक हे तिथे जात असल्यामुळे तिथं जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यातनं हायकोर्टही अवाक झालेला आहे. अशा पद्धतीचं हे प्रकरण आहे. आता हरमलचे जे सरपंच आहेत बर्नार्ड फर्नांडिस, तेच मुळात त्यांनीच बेकायदा बांधकाम केल्याचं तिथं उघडकीस आलं होतं आणि त्याची चौकशी करण्याचे निर्देश पंचायत खात्याने दिलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे की तोपर्यंत त्यांनी सरपंच पदावरून मुक्त व्हावं म्हणून, कारण ती कारवाई निपक्षपातीपणे व्हायला पाहिजे. दुसरीकडे जी बातमी आहे सचिवांची बदली, कारण तिथं परिस्थिती अशी आहे की सचिव जर ह्या सरपंच उपसरपंच यांच्या आदेशाप्रमाणे जर सचिव वागत नसेल तर त्या सचिवांची बदली केली जाते. आता सचिवांची बदली, आता इंटरेस्टिंग विषय धनश्री याच्यात एक आहे, सचिवांची बदली जी आहे ती काय सरपंच करू शकत नाही, ती सचिवांची बदली ही पंचायत खात्याकडूनच केली जाते. म्हणजेच पंचायत खातं म्हणजे पंचायत मिनिस्टर किंवा पंचायत खातं आणि ग्रामपंचायत यांच्यामधलं जे हे कनेक्शन आहे ते कनेक्शन याच्यातनं उघड होतं. म्हणजे ह्या बेकायदा बांधकामांना किंवा ह्या बेकायदा कृत्याला पूर्णपणे कुठेतरी राजकीय आश्रय असल्या कारणानेच हे सगळं घडतंय, कारण जर राजकीय आश्रय जर त्याला नसता तर हे सगळं घडलं नसतं. हा जो हायकोर्टासमोर जो प्रकार उघडकीस आलेला आहे तो मला वाटतं हिमनगाचं एक टोक म्हणावं लागणार आहे. आणि तिथं गेल्यानंतर जर चौकशी झाली आणि तिथं गेल्यानंतर प्रत्येक बांधकामाची जर तपासणी झाली तर धनश्री तुला सांगतो की म्हणजे एवढी भयानक परिस्थिती आहे, कुठल्याही पद्धतीचा परवाना न घेता, म्हणजे परवाना न घेता तिथं बांधकामं करायला दिलेली, म्हणजे काय ते पंचायत मंडळ किंवा पंचायत सदस्य हे काय सामाजिक कार्यकर्ते नाही आहेत, त्याच्यात मोठ्या प्रमाणात लाखो रुपयांचा व्यवहार झालेला आहे. हप्ते घेऊन उघडपणे पैसे देऊन पैशांचा व्यवहार करून ह्या सगळे प्रकार सुरू आहेत आणि त्यामुळे भ्रष्टाचाराचा कळस अशा पद्धतीनं आपण या एकूणच प्रकाराकडे आपल्याला पाहावं लागणार आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट धनश्री, एक की सरपंचांनी बेकायदा बांधकाम केल्यामुळे आज पंचायत संचालनालयाने सरपंचांना त्यांना पदावरून हटवलेलं आहे. मला वाटतं हाच बोध घेऊन आज ठिकठिकाणी ज्या ग्रामपंचायती गोव्यात आहेत त्या ग्रामपंचायतीमध्ये अशा पद्धतीनं सरपंच, उपसरपंच किंवा एखादा पंचसदस्य जर अशा पद्धतीनं बेकायदा बांधकामात जर गुंतलेला असेल किंवा त्यांच्याकडनं जर अशा पद्धतीचं बेकायदा बांधकाम जर झालेलं असेल तर जागरूक नागरिकांनी या संबंधीची माहिती पंचायत संचालनालयाकडे देणं गरजेचं आहे. कारण अशा पद्धतीनं जी व्यक्ती स्वतःच बेकायदा प्रकरणात गुंतलेली असते ती इतरांना न्याय देऊ शकत नाही. त्यामुळे हा एक केस स्टडी धरून अशा जागृत नागरिकांनी यासंबंधी पंचायत संचालनालयाकडे माहिती देणं गरजेचं आहे. आणि हे जर असे प्रकार जर घडत राहिले तर धनश्री, पुढे गोव्याचं भविष्य किंवा गोव्याचं भवितव्य हे खूप धोकादायक बनू शकतं.
पण सर, आता ही झाली हरमल पंचायती विषयीची बातमी. आता जो पेडणे भाग आहे, किनारपट्टीचा भाग आहे, तो खूप मोठा आहे आणि अशा म्हणजे पेडणे भागात आपण बघितलं की अनेक बेकायदेशीर बांधकामं या किनारी भागात सुरू आहेत. मग असे प्रकार इतर पंचायतीतूनही समोर येऊ शकतात, म्हणजे आहेत का तिकडे असे?
नाही, 100%. फक्त पेडणेतच नव्हे धनश्री, तर बेकायदा बांधकामांचा जो विषय आहे तो पूर्ण राज्याचाच विषय आहे. आता पेडणेचा विषय जो आहे बेकायदा बांधकामांचा, तो CRZचं उल्लंघन करण्यासंबंधीचा आहे.
बरोबर. हो,
म्हणजे बेकायदा बांधकामं ही वेगवेगळ्या पद्धतीची असू शकतात.
बरोबर.
ही जी बांधकामं आहेत ती CRZ क्षेत्रात आहे, भरती रेषेच्या अंतर्गत ही बांधकामं झालेली आहेत.
Z.
त्यामुळे CRZ कायद्याचं पालन न झाल्यामुळे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून हा विषय खूप महत्त्वाचा आहे.
बरोबर. महत्वाचं.
बाकीचे विषय हे मालकी संदर्भात किंवा जागेच्या ओनरशिपच्या संदर्भात असू शकतात, परंतु हा विषय गंभीर एवढ्यासाठी आहे की ज्या पद्धतीनं तिथं पर्यावरणाचे कायदे, पर्यावरणाचे नियम पायदळी तुडवून जे काय प्रकार तिथे घडलेले त्याचे गंभीर परिणाम उद्या त्या गावावरती होऊ शकतात.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे त्याला हायकोर्टानं त्याची विशेष दखल घेतलेली आहे.
देखील आहे.
आणि हे प्रकार हे केवळ कलंगुटातच नव्हे तर जेवढे किनारी पट्टा आहे गोव्याचा पूर्ण, त्या सगळ्या किनारी पट्ट्यात अशा पद्धतीचे बेकायदा बांधकाम आहेत.
बरोबर, बरोबर, बरोबर. नक्कीच सर. तर या बातमीवरून पुढे जाऊयात. पुढे अजून एक महत्त्वाची बातमी आहे. सध्या संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि हे अधिवेशन बरंच गाजतंय, ते आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे आणि त्याविषयीच्या बातम्या समोर येत आहेत. आज त्याच विषयावर एक महत्त्वाची बातमी दिलेली आहे the Goan everyday या इंग्रजी वृत्तपत्राने. Government opposition clash continues, 49 more Lok Sabha MPs suspended. तर total of 141 MPs suspended from both houses. India announces nationwide protest on Friday. तर पुन्हा एकदा मंगळवारी विरोधकांनी खासदारांच्या निलंबनावरून दोन्ही सभागृहात गदारोळ केला आणि त्यानंतर 3 वेळा हे कामकाज तहकूब करण्यात आलं आणि जे काही आहे 49 लोकसभा MPs त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे.
हे आता बरेच दिवस हा प्रकार सुरू आहे सर, काय सांगाल तुम्ही याविषयी?
धनश्री, लोकशाहीच्या दृष्टिकोनातून अत्यंत दुर्दैवी अशा पद्धतीचा हा प्रकार आहे. आता दुर्दैवी का म्हणावं लागणार आहे की एक संसदेत जेव्हा लोकसभेत, राज्यसभेत तसंच राज्यस्तरावरती विधानसभेत जेव्हा कामकाज चालू असतं तेव्हा त्या कामकाजाचं काही त्याला एक नियमावली असते, कशा पद्धतीनं ते कामकाज चालू राहावं आणि कशा पद्धतीनं प्रत्येक सदस्यानं विधानसभेत किंवा सभागृहात कशा पद्धतीनं त्यांनी वागावं, त्यांची वागणूक कशी असावी, हे सगळे नियम आणि अटी किंवा जे काय हे आहेत ते सगळे लागू झालेले आहेत. परंतु एक गोष्ट आपल्या लक्षात घेणं गरजेचे आहे की अलीकडच्या काळात पूर्वी केवळ भाषणातनं आपला विरोध प्रदर्शित केला जात होता, आता भाषणं देऊन बोलून तो विरोध प्रदर्शित करतानाच इतरही अनेक गोष्टी आज व्हायला लागल्या आहेत. वेगवेगळे घोषणा, वेगवेगळी आंदोलनं, खुद्द सभागृहातही आंदोलनं व्हायला लागले आहेत. त्यामुळे या एकंदरीत प्रकारात जर आपण बघितलं तर लोकशाहीच्या दृष्टिकोनातून सत्ताधार आणि विरोधक हे खूप दोन महत्त्वाचे घटक आहेत. त्यामुळे विरोधकांना जर अशा पद्धतीनं सभागृहातून जर सस्पेंड करण्यात आलं किंवा बाहेर काढण्यात आलं तर मग सभागृहात सत्ताधारीच राहणार आहेत. मग सत्ताधारींच्या उपस्थितीत कुठलाही विषय तुम्ही चर्चेला घेऊन किंवा कुठलेही कायदे जर अशा पद्धतीनं बहुमताच्या बळावरती जर मंजूर व्हायला लागले तर लोकशाहीच्या दृष्टिकोनातून तो खूप चिंतेचा विषय असं म्हणावं लागणार आहे.
बरोबर
ज्या पद्धतीनं या संसदेच्या सत्रात ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकरणावरून खासदारांना निलंबित करण्यात येते, म्हणजे जवळजवळ 141 खासदारांना आतापर्यंत निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या खासदारांना आता त्या कामकाजात सहभागी होता येणार नाही. त्यामुळे प्रामुख्याने विरोधी पक्षाचे हे खासदार असल्यामुळे विरोधकांच्या अनुपस्थितीत <coughs> जे काय संसदेचं कामकाज चालू राहणार आहे त्या कामकाजाच्या संदर्भात चिंता करण्यासारखी परिस्थिती आहे. कारण तिथं बहुमताच्या बळावरती वेगवेगळे कायदे किंवा वेगवेगळे विषय हे चर्चेला येणार आहेत आणि ते चर्चा करून त्या विषयावरती निर्णय घेतले जाणार आहेत. परंतु या निर्णयांना खरोखरच या जनतेची मान्यता असणार का? कारण जनतेचे प्रतिनिधी म्हणून हे खासदार त्या ठिकाणी उपस्थित असतात. त्यामुळे लोकशाहीच्या दृष्टिकोनातून हा दुर्दैवी प्रकार आहे. हा प्रकार कशा पद्धतीनं आपल्याला टाळता येईल यासंबंधी सभापती आणि संबंधित राजकीय पक्षांचे प्रमुख नेते आणि खासदार यांचा संवाद वाढण्याची गरज आहे. अशा पद्धतीनं जर वेगवेगळ्या कारणामुळे विरोधी खासदारांना जर सभागृहाच्या बाहेर पाठवण्यात आलं किंवा त्यांना जर सस्पेंड करण्यात आलं तर आपली संसदीय लोकशाहीच ही धोक्यात येऊ शकते.
बरोबर बरोबर सर. तर पुढे जाऊयात. पुढे अजून एक महत्त्वाची बातमी आहे गोव्याच्या शिक्षण क्षेत्रासंबंधी. भांगरभूंय जे कोकणी वृत्तपत्र आहे त्यांनी त्यांची हेडलाईन म्हणून ही बातमी दिलेली आहे. गोव्यात दहावीतल्या विद्यार्थ्यांच्या गळतीच्या प्रमाणात जाता वाढ. 4 वर्षात गळतीचे प्रमाण 1.7% वयल्यान 12.4%. तर खूप गंभीर अशी बातमी आहे आणि तेवढीच महत्त्वाची आहे. कसं पाहता तुम्ही या विषयाकडे? कारण शिक्षण क्षेत्र हे खूप महत्त्वाचं असतं. काय सांगाल?
धनश्री, म्हाका दिसता भांगरभूंयचेर जी आयज हेडलायन बातमी आसा ती खूब गंभीर आनी विचार करण्यासारखी ही बातमी आसा. एक म्हटल्यार शिक्षणाच्या बाबतीन आमी सदांच गोंय हें ल्हान राज्यांतलें सगळ्यात मुखार आसपी राज्य अशें आमी अशी व्हडविकाय आमी सदांच गायत आसतात. आतां शिक्षणाच्या बाबतीन एकी कडेन आमी व्हडविकाय गातात, दुसरे कडेन हें वास्तव रियलिटी जर आमी पळयत जाल्यार गोंयांत ज्या पद्दतीन आतां धावेंतल्या विद्यार्थ्यांची गळटी कित्याक जाता, आयज जाला परिस्थिती अशी की 100% निकाल लावपाच्या सर्तींत जे भुरगे धावेक पास जावपाक शकना अशें जेन्ना ह्या शाळेंच्या लक्षांत येता तेन्ना तांकां धावे मेरेन ते व्हरत नात किंवा धावेक बसोवपाकूच दिनात. सो हेच्या खातीर जाता अशें की ते धावेक पावनात भुरगे आनी ते सातवी, आठवी, णवी ह्या स्तराचेरूच ते स्कूल सोडटात. हे प्रकार आतां व्हडा प्रमाणान घडपाक लागल्यात. आतां दुसरे कडेन जर आमी पळयत, आतां कालूच म्हणजे ह्याच दिसांनी मुख्यमंत्र्यानूच आमचे म्हणजे जे शिक्षण मंत्री आहा तांणी स्टेटमेंट केलो की 80% ज्यो संस्था आसात त्यो अनुदानीत संस्था आसात. म्हणजे जवळ जवळ आमचें प्रायवेटायजेशन ऑफ एड्युकेशन सिस्टम ही जाल्लेली आसा. एकी कडेन सरकारी शाळा बंद पडत आसात, सरकारी शाळेंची परिस्थिती बिकट जायत आसात आनी दुसरी कडेन आमी वेगवेगळ्यो अर्थीक येवजण्यो फुडें करून अनुदानीत शाळांक प्रोत्साहन दीत आसात. आतां अनुदानीत शाळा म्हटल्यार पगार सरकारचो, वेवस्थापन प्रायवेट, आनी सरकारचो पगार घेवन सगळ्योच सरकारच्यो गजाली ते मान्य करतात अशें कांय ना. त्यामुळे अनुदानिताच्या माध्यम आनी अनुदानीत हो जो प्रकार आसा धनश्री तो गोंयानूच आसा, म्हणजे हेर राज्यांनी अशा पद्दतीचो प्रकार ना. अनुदानीत हो गोंयानूच आसा. बऱ्या विचारान त्या वेळाचेर आदल्यो शिक्षण मंत्री आनी आदल्यो मुख्यमंत्री शशिकलाताई काकोडकर हांणी ही येवजण सुरू केल्ली अनुदान दिवन, कारण सरकाराक त्या वेळाचेर शिक्षण क्षेत्रान गुंतवणूक करपाक किंवा शिक्षण क्षेत्रान तशा पद्दतीन लक्ष घालपाक सरकाराक त्या टायमार परिस्थिती नसली सरकारची. आयच्या घडयेक जेन्ना एकी कडेन आमी अर्थीक प्रगतीची व्हडविकाय गातात त्या वेळार शिक्षणाचें आमी ज्या पद्दतीन प्रायवेटायजेशन जें करतात ताचे गंभीर परिणाम आमकां आजुनूय दिसून येता. आमी शिक्षणाचे फक्त कितलेय जरी आंकडे सांगले जाल्यार मूळ जर आमी पळयत जाल्यार त्या शिक्षणाचो दर्जो आनी त्या शिक्षणाची जी परिस्थिती आसा ती आमची सुदारता काय कितें हो खूब म्हत्वाचो विशय आसा. आनी हो जो विशय आहा, जी सर्त 100% निकाल लावपाच्या बाबतीन जी सर्त चल्ल्या त्या सर्तींतल्यान ह्यो सगळ्यो गजाली घडत आसात. आनी कालूच, काल 19 डिसेंबराक गोंय मुक्ती दिसा मुख्यमंत्र्यांनी एक खूब व्हडलो डिसिजन आनी बरो डिसिजन घेतला की धावी नापास जे भुरगे आसतले तांणी जर IIT केली जाल्यार तांकां धावी पास अशें गृहीत धरतले. तशेंच बारावीच्या विद्यार्थ्यांनी जर IIT केली जाल्यार तांकां बारावी पास धरपाची अशी एक पद्दत, अशी एक कायदो करपाचो सरकारान थारायला आनी त्या खातीर ते सरकारी नोकरेक पात्र ठरतले. आतां परतून एक फावट मुख्यमंत्र्यान तांकांय सरकारी नोकरेचे लालूच दाखयला. म्हाजें म्हणणें इतलेंच की तुमी प्रत्येक गजालीक जे सरकारी नोकरेचे लालूच दाखोवन ज्या पद्दतीन तुमी आमच्या तरणाट्यांक आनी आमच्या भुरग्यांक ज्या पद्दतीन तुमी तेंची मानसिकता तयार करतात ती पयली मानसिकता बंद करपाची गरज आसा. तुमी सरकारी नोकरेचे आतां तुमी धावे उपरांत IIT करीत जाल्यार त्या IITंतल्यान कसो रोजगार मेळपाक शकता, खाजगी क्षेत्रान ताका कशी नोकरी मेळपाक शकता, अशें कितें तरी सांगपाचें सोडून तुमी धावी जर तुमी नापास जाल्यार तुमी IIT केल्यार तुमी SSC pass जातले आनी तुमकां सरकारी नोकरी मेळटली. हो जो कितें प्रकार आसा सगळें कितें तें सरकारी नोकरी केंद्रीत करून आमच्या तरणाट्यांची मानसिकता बिगडोवपाचे प्रयत्न ह्या सरकारान करचे न्हू. आतांच अशी परिस्थिती जाल्या की सरकारी नोकरी म्हटल्यारूच आपलें सर्वस्व अशा पद्दतीच्या मानसिकतान आमचे तरणाटे काम करतात आनी तातूंतल्यान आमचे कितलेशेच प्रस्न आनी कितलेशेच अडचणी तातूंतल्यान निर्माण जाल्या. सो हो विशय जो आसा तो खूब गंभीर आसा. केंद्र सरकार लोकसभेच्या उत्तरांतल्यान हो विशय उघडकीस येयला. हांगासरल्या विधानसभेंतल्या आमच्या विरोधी पक्षान हो विशय उघडकीस हाडूंक ना. ताचेर म्हाका दिसता विधानसभेन चर्चा जावपाची गरज आसा आनी कशा पद्दतीन ही गळटी थांबोवपाक मेळटली हाचेर आतां विचार जावप खूब गरजेचें आसा.
आणि नक्कीच या गळती मागची नक्की कारणं काय आहेत ती सुद्धा शोधण्याची गरज आहे, जेणेकरून हा जो विषय आहे या विषयात लवकरात लवकर ज्या काही असतील त्या उपाययोजना करता येतील. पुढे जाऊयात. पुढे अजून एक महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी एक घोषणा केलेली आहे. काल 19 डिसेंबर असल्यामुळे goa मुक्ती दिनानिमित्त ताळगाव येथे एक सरकारी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी ही घोषणा केलेली आहे की म्हणजे मुंडकारांसोबतच कुळांच्या जमिनींचे प्रश्नही सोडवणार. तर स्वातंत्र्य सैनिकांच्या उर्वरित मुलांना 26 जानेवारीपर्यंत सरकारी नोकरी. पुन्हा एकदा सर आपण सरकारी नोकरीवर येऊन पोहोचलोय, काय सांगाल तुम्ही?
<laughs> धनश्री, खरंच आता तू जर बघितलं तर गेल्या म्हणजे मनोहर पर्रीकर मुख्यमंत्री असतानापासून या स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांच्या नोकरीचा विषय हा सातत्याने पुढे येतोय. म्हणजे मनोहर पर्रीकर मुख्यमंत्री असताना त्यांनी एक योजना आखली होती आणि ठराविक कालमर्यादेत सगळ्या स्वतंत्र सैनिकांच्या मुलांना नोकऱ्या देऊन हा विषय एकदाचा पूर्ण करूया अशा पद्धतीचा डिसिजन झाला होता. परंतु आजही आजच्या घडीलाही म्हणजे दुर्दैव आपलं असं की आपण goa मुक्ती होऊन आज 63 वर्ष संपत आली आणि आपण स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांना नोकऱ्या देतो. म्हणजे स्वातंत्र्य सैनिकांची जर मुलं असतील तर ती किती वयाची असतील हा आता महत्त्वाचा प्रश्न आहे.
बरोबर बरोबर
म्हणजे स्वातंत्र्य सैनिक म्हणजे ते 1961 पूर्वी जन्मलेले असायला पाहिजेत.
बरोबर.
मग जर ते 1961 पूर्वी जन्मलेले जर होते, त्याच्यानंतर त्यांच्या मुलांचं वय आता काय असणार आहे, हा सगळा विषय जर बघितला तर हा विषय 63 वर्षानंतरही चर्चेला येणं हे खरं म्हणजे मला वाटतं एक दुर्दैव म्हणावं लागणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अत्यंत महत्त्वाचं विधान आणि महत्त्वाची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे, ते म्हणजे कुळ मुंडकार जी प्रकरणं आहेत ती निकालात काढून जमिनीचा प्रश्न सोडवणार. मुख्यमंत्र्यांच्या या विधानाकडे धनश्री, माझं वैयक्तिक मत असं आहे की हे खूप महत्त्वाचं विधान आहे. जी गोष्ट गेली 63 वर्षे, म्हणजे तुला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो की 1963 साली गोव्यात पहिल्यांदा विधानसभाच्या निवडणुका झाल्या आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचं सरकार आलं, भाऊसाहेब बांदोडकर मुख्यमंत्री बनले आणि पहिल्याच विधानसभेत भाऊसाहेब बांदोडकरांनी कुळ वहिवाटदार कायदा हा पहिल्या विधानसभेत मांडला. त्याच्यानंतर शशिकलाताई काकोडकर जेव्हा मुख्यमंत्री होत्या त्यावेळेला मुंडकारांचा कायदा आला. म्हणजे कुळ कायदा येऊन 60 वर्ष झाली आणि मुंडकारांचा कायदा येऊन जवळजवळ 80च्या दशकात, म्हणजे 73 साली जेव्हा भाऊसाहेब बांदोडकर गेले त्यावेळेला शशिकलाताई काकोडकर मुख्यमंत्री बनल्या आणि त्यावेळेला मुंडकारांचा प्रश्न आला. त्याच्यानंतर रवी नाईक जेव्हा होते त्यावेळेला तो कायदा सुप्रीम कोर्टामध्ये जे डिसिजन होतं ते राज्य सरकारच्या बाजूनं आलं आणि मुंडकारांचा कायदा संमत झाला. म्हणजे 80चा सुद्धा दशक जर आपण घेतला तरी त्याला किती वर्ष झाली हे बघ, म्हणजे 40-50 वर्ष मुंडकार कायद्याला आणि 60 वर्ष कुळ कायद्याला होऊनही आज तो विषय सुटलेला नाही. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे पहिल्याच विधानसभेत जो कुळ कायदा आला त्याच कायद्याची पूर्तता करण्याचं आश्वासन 63 वर्षानंतर मुख्यमंत्र्यांना करावं लागतं, याच्यासारखं दुसरं दुर्दैव काय. परंतु याच्यात आपण एक सकारात्मक किंवा पॉझिटिव्ह अप्रोच एवढा ठेवूया की मुख्यमंत्र्यांनी घोषणा करून हा विषय सोडवण्याचं आश्वासन लोकांना दिलेलं आहे. आता प्रॅक्टिकली जेव्हा आम्ही या बाबतीत कायदेतज्ञ किंवा वकिलांकडे जेव्हा चर्चा करतो तेव्हा त्यांचं म्हणणं आहे की त्याच्यात अनेक अडथळे आहेत, अडचणी आहेत. आता मुख्यमंत्र्यांनी कशा पद्धतीने, म्हणजे जी गोष्ट गेल्या 63 वर्षापासून आतापर्यंत झालेल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांना सोडवता आलं नाही, ती गोष्ट आता मुख्यमंत्री ज्या सहजतेने आपण सोडवणार म्हणतायत, म्हणजे त्यांना एकतर चमत्कार करावा लागणार आहे किंवा काहीतरी एक नवीन असा कायदा तयार करावा लागणार आहे की यापूर्वीच्या सगळे मुख्यमंत्री जे आहेत ते सगळे मुख्यमंत्री त्या कायद्यातनं मूर्ख म्हणून घोषित होणार आहेत. त्यामुळे मूर्ख आणि मुख्यमंत्री कोण, एक ते मूर्ख मंत्री ठरले आणि हे मुख्यमंत्री, त्यामुळे आम्हालाही तो चमत्कार बघायचा आहे. या आश्वासनाची खरोखरच पूर्तता होते काय की आदल्या ज्या काय भाऊसाहेब शशिकलाताई काकोडकरांनंतर जे जे मुख्यमंत्री आले त्यांनी ज्या पद्धतीनं आश्वासनं देऊन आतापर्यंत लोकांना जी शेंडी लावली तीच शेंडी लावली जाणार आहे काय? खरोखरच या आश्वासनाचं किंवा या शब्दाची पूर्तता मुख्यमंत्री करणार आहेत ते आम्हाला पाहायचं आहे.
नक्कीच पुढे जाऊयात. पुढे अजून एक महत्त्वाची बातमी आहे, किंबहुना काळजी वाढवणारी बातमी आहे. पुन्हा एकदा गोव्यात कोविड प्रकरणं वाढू लागलेली आहेत आणि त्याच विषयीची बातमी आज the Goan या इंग्रजी वृत्तपत्राने दिलेली आहे त्यांच्या फ्रंट पेजवर. देशासह गोव्यातही जी कोविड प्रकरणं आहेत ती समोर येत आहेत आणि यामुळेच की Covid meet to review health facilities today. तर एक महत्त्वाची मीटिंग घेण्यात येणार आहे. आत्तापर्यंत राज्यात 23 सक्रिय कोविड बाधित सापडले आहेत आणि प्रत्येक आठवड्यात दर दिवशी 2 ते 5 नवे जे आहेत नवी प्रकरणं आहेत कोविडची ती समोर येत आहेत. सर, पुन्हा एकदा कोविडची प्रकरणं वाढू लागलेली आहेत, तुम्ही कसं पाहता याकडे आणि काय सांगाल?
धनश्री, कोविड काही केल्या आपली पाठ सोडताना दिसत नाही आहे. म्हणजे वॅक्सिनेशन झालं, सगळं झालं, परंतु कोविडवरती मात्र अजूनही उपाय झालेला नसल्यामुळे आणि ज्या पद्धतीनं केरळ, कर्नाटकात कोविडची प्रकरणं वाढत आहेत ते जर आपण बघितलं तर गोव्यानं दक्षता घेणं गरजेचं आहे. पर्यटन मोसम सुरू होत असतानाच अशा पद्धतीनं कोविडची नवी भीती निर्माण होणं हे गोव्यासाठी अत्यंत चिंतेची अशा पद्धतीची बाब आहे. गोवन वार्तानंही यासंबंधीचं एक वेगळं वृत्त आणलेलं आहे की कोविडनंतर कशा पद्धतीनं विदेशी पर्यटकामध्ये घट झाला याची आकडेवारीच गोवन वार्तानं दिलेली आहे. म्हणजे 10 वर्ष मागे आपण गेलेलो आहोत. म्हणजे जर साधारण विचार केला तर 2019मध्ये 9.37 लाख विदेशी पर्यटक गोव्यात दाखल झाले होते. तो आकडा आजच्या घडीला 2022मध्ये 1.75वरती पोचलेला आहे. म्हणजे एवढी मोठी घट विदेशी पर्यटकामध्ये झालेली आपल्याला दिसते कोविडमुळे. त्यामुळे आता पुन्हा जर कोविडची तशाच तशी परिस्थिती उद्भवली तर विदेशी पर्यटक हे मोठ्या प्रमाणात गोव्यातनं घटणार आहे. आणि देशी पर्यटकांच्या विषयावरनं जर आपल्याला सांगायला नको, ज्या पद्धतीनं देशी पर्यटकांची परिस्थिती आणि देशी पर्यटकामुळे गोव्याचं पर्यटन ज्या पद्धतीनं बदनाम होऊ लागलेलं आहे ते जर आपण बघितलं तर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून ही खूप गंभीर अशा पद्धतीची गोष्ट आहे. आता यापूर्वीच आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी दखल घेऊन हा विषय चर्चेला आणलेला आहे. आजही महत्त्वाची बैठक या अनुषंगाने आहे. त्यामुळे राज्य सरकारनं सतर्कता आणि काळजी घेणं गरजेचं आहे.
नक्कीच सर, कोविडची प्रकरणं वाढत आहेत, त्यामुळे प्रत्येकाने स्वतःची अशी काळजी घेणं गरजेचं आहे. जी काही केंद्र सरकारची नियमावली आहे म्हणजे वेळोवेळी हात धुणं किंवा जरा जरी तापाची लक्षणं म्हणा, सर्दीची लक्षणं दिसली तर टेस्ट करणं हे सगळं आहे ते पुन्हा एकदा करावं लागणार आहे आणि पुन्हा एकदा मास्क वापरावा लागणार आहे, जेणेकरून आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होऊ नये आणि हा कोविडचा फैलाव अधिक वाढू नये. तर अजून बऱ्याच बातम्या आहेत ज्यावर चर्चा होऊ शकते, पण आज आमची वेळ इथेच संपल्यामुळे आम्ही इथेच थांबतोय. पण आमचा आजचा फ्रंट पेज हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटतो त्याविषयी आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर कमेंट करून नक्की कळवा. आणि आमच्या मीडिया समूहाची जी वृत्तपत्र आहेत आणि ज्या वृत्तवाहिन्या आहेत त्या तुम्हाला एकाच ठिकाणी प्रुडंट प्लस या ॲपवर अवेलेबल आहेत. जर तुम्ही हे ॲप डाउनलोड केलेलं नसेल तर आजच प्ले स्टोअरवर जा आणि हे ॲप डाउनलोड करा. तर पुन्हा भेटूयात उद्याच्या फ्रंट पेजमध्ये. तोपर्यंत पाहत रहा प्रुडंट आणि Goan Varta Live. धन्यवाद.
आज गोंयांत डिझलाच्या धुंवराक लागून कितलेशेच प्रदूशण वाडलां. हवेन वाडलेल्या कार्बनाक लागून लोकांक श्वास घेवपाक त्रास जाता. अरे डिस्टर्ब करूं नाका रे, राव मातसो. जशें व्हडल्या व्हडल्या शहरांनी प्रदुशणाचो लेवल वाडला तशी दुयेंसाय वाडल्या. अशीच परिस्थिती आमच्या गोंयानूय येतली काय असो सगळ्यांक भंय पडला.
अरे बस येता.
अरे बस येतली जाल्यार गोंग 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 करून आवाज करतली, पेरे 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 करून हॉर्न मारतली. कळ्ळें मरे? हें कितें रे, आवाज ना तो ना, धुंवरूय ना, कसलो चमत्कार.
चमत्कार न्ही, गोंय सरकार pollution free eco friendly electric buses धांवतात गोंयच्या रस्त्यार.
कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनाच्यो e buses with fully air condition, 40 seating capacity, USB sockets, regenerative braking system आणि प्रवाशांच्या सुरक्षे खातीर एमर्जन्सी बटन.
कदंबा बसी आमकां जितल्यो फॅसिलिटीज दितात तितल्योच फॅसिलिटीज म्हाजी बस ह्या स्किमी अंतर्गत जवळ जवळ 25 प्रायव्हेट बसी आमकां दितात. म्हणजे स्टुडंट्सांक कन्सेशन, सिनियर सिटीजन्सांक कन्सेशन आनी कॅन्सर पेशंट्सांक फ्री ट्रॅव्हल. इतलेंच न्ही, प्रायव्हेट बस ओनराक सुद्दां ह्या स्किमींतल्यान खूब आदार मेळटा. आ करून कितें पळयता आतां उलय.
आतां कितें उलोवं? भिवपाची सोड, आतां उलोवपाची गरज ना.
शुद्ध श्वास, आरोग्यदायी प्रवास. आरोग्याची हमी गोंय सरकार पडचो ना.